नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, राजकारणामध्ये असो या व्यवहारात असो किंवा कुठल्या विषयात असो, जर तरला काडीची किंमत नाही. जर हे झालं असतं तर ते झालं असतं, ते झालं असतं तर हे झालं असतं, याच्यापेक्षा ज्या गोष्टी तुम्हाला जरतरीमध्ये बोलायच्या आहे त्या तुम्ही नक्कीच करायला पाहिजे. अशा प्रकारचं जर तरला राजकीय विषयामध्ये काही किंमत नाही. आता लोकसभेचं इलेक्शन होतं, लोकसभेच्या इलेक्शनचा निकाल लागलाय. भारतीय जनता पार्टीला स्वतःचं बहुमत मिळालं नाही, पण भारतीय जनता पार्टी सर्वात मोठा पक्ष, दोनशे चाळीस जागा भारतीय जनता पार्टीच्या निवडून आल्या. आणि निवडणुकीच्या अगोदर भारतीय जनता पार्टीने जे काही इतर पक्षांबरोबर अलायन्स केलं, युती केली, एन डी एमध्ये असलेल्या घटक पक्षांना बहुमतापेक्षा जास्त आकडा मिळाला, म्हणजेच एन डी एला आणि नरेंद्र मोदींना बहुमत मिळालं सरकार मिळवण्यासाठी, हे स्पष्ट आहे. पण काँग्रेसला हे मानायचंच नाही. काँग्रेसला नरेंद्र मोदींचा विजय झालाय हे मान्यच नाहीये. नरेंद्र मोदी हारलेत, नरेंद्र मोदींचा पराभव झालाय. खरं तर नरेंद्र मोदींचा दोनशे चाळीस जागा ज्या भारतीय जनता पार्टीच्या निवडून आल्या त्या तेवढ्या पंधरा वर्षात काँग्रेसच्या निवडून आल्या नाही आणि पुढे येतील की नाही याचा भरोसा नाही. दोनशे बहात्तर जागा बहुमतासाठी लागतात. नरेंद्र मोदी केव्हा हारले असते? जर यांचं काँग्रेसचं असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी हारले, नरेंद्र मोदींच्या बाजूने जनादेश नाही. आता काँग्रेसच्या जागा नव्याण्णव निवडून आल्या आणि काँग्रेस म्हणते नरेंद्र मोदी हारलेत, मग जिंकलं कोण आहे ते तरी सांगा. काँग्रेस देशामध्ये सरकार देणार आहेत का? जर तुम्ही जिंकले असाल तर तुम्ही राष्ट्रपतीकडे सरकार बनवण्याचा दावा का केला नाही? तुम्ही तुम्हाला असलेलं दोनशे बहात्तरचा आकडा घेऊन तुम्ही राष्ट्रपतींकडे यादी घेऊन का गेले नाही?
तुम्ही मोर्चे बांधणी का केली नाही? देशाला तुम्ही असं विश्वास का दाखवलं नाही की आम्ही इंडिया आघाडी सरकार बनवतोय, देशाला सरकार आमचं देतोय, नरेंद्र मोदी हरलेत पण हे आमचं दोनशे बहात्तरचं हा आकडा आहे, आमच्या बरोबर इतके लोक आहे, असं म्हणण्याचं धाडस या लोकांचं का झालं नाही? मग फक्त नरेंद्र मोदी भारतीय जनता पार्टीचं हे दोनदा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस मध्ये भारतीय जनता पार्टीला एका पक्षाला दोनशे बहात्तर पेक्षा जास्त आकडा मिळाला होता आणि यावेळेस बाकी तो मिळाला नाही, याच्यावरून नरेंद्र मोदी हरले असं आपल्याला म्हणता येईल का? काँग्रेसच्या काळामध्ये राजीव गांधींना जे काही चारशे पंधराचा आकडा मिळाला होता, त्याच्यानंतर अनेक वेळा गैर काँग्रेसी असेल किंवा काँग्रेसची असेल, आपण जितकी सरकार पाहिली यांना अक्षरशः दोनशे पेक्षा मतदान पण जास्त झालेलं आपण पाहिलं नाही. कित्येक वेळा एकशे साठ एकशे सत्तर वर काँग्रेसनी सरकार बनवले. अक्षरशः काँग्रेसचं पी व्ही नरसिंहरावांचं सरकार तर अल्पमतात सहा सात महिने आपण चाललेलं पाहिले. म्हणजे त्यांना बहुमत तर नव्हतंच, अल्पमत होतं, तरी विरोधकांनी त्यांचं सरकार चालवून दिलं. कारण वारंवार देशाला निवडणुका परवडत नाही, कोट्यवधी रुपये खर्च होतात. हे काही नेताजींचे किंवा कोणत्या राजकीय पक्षाचे पैसे नसतात, देशाच्या तिजोरीमधून हा पैसा खर्च होत असतो. सामान्यांनी जो काही टॅक्स भरलेला असतो, पैसा भरलेला असतो, देशाच्या प्रत्येक नागरिकाचा तो पैसा असतो. कोणाच्या बाप जाद्याची इस्टेट ती नसते. पैसे तिजोरीतून प्रत्येक वेळेस चार चार वेळेस तुम्हाला खर्च करायला. त्याच्यामुळं जी काही आणि समजा इंडिया आघाडी इंडिया आघाडीला मिळून दोनशे बहात्तर जागा मिळाल्या असत्या तर हे म्हटले असते का आम्ही सरकार बनवणार नाही? काँग्रेसला फक्त शंभर जागा मिळाल्या आणि बाकीच्या पक्षांना मिळून जर दोनशे बहात्तर मिळाल्या असत्या तर हे म्हटले असते का आम्ही बनवणार नाहीये? निवडणूक पूर्व अगोदर आघाडी बनवली आणि त्याला बहुमत मिळाले, मग या सगळ्या गोष्टी कायदेशीर संसदीय पद्धतीने बेकायदेशीर आहेत का? पण नरेंद्र मोदी हारले हारले हे म्हणत राहायचं, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करायचं की खरंच असं लोकांना वाटलं पाहिजे की नरेंद्र मोदी हारलेत आणि नरेंद्र मोदींनी ओढून ताडून सरकार बनवले. लोकांना असं भासवायचं की नरेंद्र मोदी हुकुमशाह आहे, नरेंद्र मोदी हारले होते तरी देशाच्या सत्तेवर बसले, नरेंद्र मोदी कसे हिटलर आहे, या गोष्टी लोकांना खोट्या दाखवायच्या. खरं तर लोकांना या सगळ्या गोष्टी समजतात. अलायन्समध्ये नरेंद्र मोदींचा आकडा दोनशे चौऱ्याण्णव आणि त्याच्यानंतर आता दहा बारा लोक या एन डी ए आघाडीमध्ये सामील झाले. आता तीनशे तीन चारच्या दरम्यान एन डी ए आघाडीचा या आकडा पार झालाय. पण काँग्रेसला आणि काँग्रेसच्या ह्या घटक दलांना नरेंद्र मोदींना साधं तुम्ही त्यांचं विजय मान्य करायचा तर नाहीच आहे, पण साधी तुम्ही इतकी कटशी सुद्धा दाखवू शकले नाही की जेव्हा नरेंद्र मोदींनी शपथ घेतली त्याच्यानंतर ह्या लोकांनी साधं शुभेच्छा देण्यासाठी एक ट्विट सुद्धा यांनी केलं नाही. इतकी दुश्मनी आणि इतकं दुसऱ्याविषयी द्वेष करायचा. सरकार येतात जातात, पण काही प्रोटोकॉल असतात, काही परंपरा असतात. विरोधी पक्ष, सत्ताधारी हे दोन स्तंभ आहेत आणि त्यांनी नेहमी देशाचा विकास करायचा आहे. सत्ताधारी पण कशासाठी सत्तेत येतो? देशाच्या विकासासाठी. आणि विरोधी पक्षाला पण काय करायचं असतं? देशाचा विकासच करायचा असतो, पण तो त्याचं म्हणणं मांडण्यामध्ये कमी पडतो, म्हणून तो विरोधात बसतो. दोघांनाही देशाचा विकास करायचा असतो, पण कोण चांगला विकास करू शकतो या गोष्टीवर लोक दोघांचं तुल्यबळ बघत असतात. आणि ज्या पक्षाला किंवा ज्या आघाडीला जास्त मतं पडले तो पक्ष किंवा ती आघाडी सत्तेवर बसते. मग काय नरेंद्र मोदी जे काही पक्ष सत्तेवर बसलाय त्यांना देशाचं काय पडलेलं नाही आणि काँग्रेसला बाकी खूप काय पडलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचं मूल्यमापन जनता जनार्दन करत असतं, मतदार करत असतात. मग आता काहीतरी जरतरची भाषा वापरायची राहुल गांधींनी.
की माझी बहीण प्रियंका वाराणसीत लढली असती तर नरेंद्र मोदी वाराणसीतून तीन लाख मतांनी पडले असते. अरे बाबा, तुला कोणी नाही म्हटलं होतं. राहुल गांधी, तुम्ही स्वतः का नाही उभे राहिले? तुमच्या बहिणीला का उभं केलं नाही? तुम्ही तर वायनाडमधून दुसरी सेकंड सीट अमेठीमधून उभं राहायला सुद्धा घाबरले. ठीक आहे, सुदैवाने तिथं तुमचा जो कोणी पी ए होता के एल शर्मा, ते निवडून आलेत, स्मृती इराणी हरल्या आहेत, पण तुमची साधी हिंमत अमेठीमधून सेकंड सीटला उभं राहण्याची झाली नाही. मग आता निकाल लागलाय, आपले चार पाच खासदार उत्तर प्रदेशामध्ये समाजवादीच्या ज्या काही टेकून कुबड्यांनी निवडून आले, हे तुमचं श्रेय आहेत का? जे काही श्रेय ते अखिलेश यादवचं आहे आणि अखिलेश यादवचं नसून ते मुसलमानांचं आहे. मुसलमानांना नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान नकोयत. त्यांनी अगदी सर्वांनी एक एक मत घरातून बाहेर काढले, दाराच्या कड्या वाजवल्या अक्षरशः. मतदान झालंय का, नसल झाले तर बाहेर या, अशा पद्धतीचे मुस्लिम मतदारांनी एकमेकांना बाहेर काढून नरेंद्र मोदींच्या विरोधात जे काही मतदान केले, म्हणून उत्तर प्रदेश किंवा महाराष्ट्र आणि पश्चिम बंगाल, राजस्थानमध्ये जी काही उलटफेर आपल्याला पाहायला भेटतोय, एक एक मत नरेंद्र मोदींच्या विरोधात बाहेर काढले आणि ते कुठेही त्याचं विभाजन झालं नाही. फक्त मोदी विरोधात, न मायावतींना न अजून कोणत्या दुसऱ्या पक्षाला, सर्व मतदान एकत्र झालंय. ही गोष्ट मान्य करावी लागेल, करतात ते लोक. तेव्हा प्रियंका गांधी वाराणसीत लढले असत्या तर फलानं झालं असतं. लोकशाहीमध्ये कुणी कोणाला अडवलं नाही. प्रियंका गांधी दोन हजार एकोणावीस मध्येच म्हटल्या होत्या, वाराणसीमधून लढू का? कोणी मना केलं होतं तुम्हाला? तुमची हिंमत झाली नाही वाराणसीमधून लढण्याची, आजही झाली नाही. दोन हजार एकोणीस मध्ये झाली नाही, तशी दोन हजार चोवीस मध्ये पण झाली नाही. ज्या त्या वेळेत ज्या त्या वेळेचं राजकारण वेगळं असतं. प्रियंका गांधी उभ्या राहिल्या असतात तर अजून नरेंद्र मोदी जास्त मताने निवडून आले असते याची खात्री आहे. कारण राजकारणात उमेदवार बदलला की राजकारण बदलत असतं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे ह्या उभ्या आल्या असतं तर ते झालं असतं. तर मग दोन हजार एकोणावीस मध्ये प्रभारी म्हणून प्रियंका गांधी उत्तर प्रदेशचं काम पाहत होत्या आणि त्यावेळेस कोण बरोबर होतं? एक जागा निवडून आणता आली फक्त, राहुल गांधी स्वतः पडले. रायबरेलीमध्ये सोनिया गांधींची जागा फक्त निवडून आणता आली. आपण प्रियंका गांधींचा करिश्मा सुद्धा आपण पाहिलेला आहे, प्रियंका गांधींची जबाबदारी आपण पाहिली. त्याच्याही नंतर जेव्हा दोन हजार बावीस मध्ये उत्तर प्रदेशामध्ये विधानसभेची निवडणूक झाली तेव्हाही उत्तर प्रदेशच्या प्रभारी प्रियंका गांधी होत्या आणि उत्तर प्रदेशमध्ये दोन जागा निवडून आल्या काँग्रेसच्या. तेव्हा काँग्रेसला आणि देशाला प्रियंका गांधींचा करिश्मा चांगला माहिती आहे. तेव्हा जरतरची भाषा करायची आणि हे झालं असतं तर ते झालं असतं, ते झालं असतं तर हे झालं असतं. प्रियंका गांधीला बळी देण्यापेक्षा राहुल गांधींनी येऊन पंतप्रधानाच्या समोर उभे का नाही राहिले? त्याच्यामुळे ह्या गोष्टीला काडीची किंमत नाही. ज्या त्या वेळेस जी ती परिस्थिती असेल तशा पद्धतीचं राजकारण होत असतं. आज एक वेळ बोलायचं, उद्या एक बोलायचं, या गोष्टीला काही किंमत नाहीये. आपण लोकशाहीमध्ये जगत असतो, आपला अधिकार आहे आपला देशामध्ये पाचशे त्रेचाळीस पैकी कुठेही उभं राहण्याचा. नरेंद्र मोदींनी असं कधीही म्हटलं नाही की राहुल गांधींनी माझ्या समोर उभं राहू नये, सोनिया गांधींनी राहू नये किंवा प्रियंका गांधींनी राहू नये. तुम्हाला सर्वांना अधिकार आहे. त्यामुळं राहुल गांधींचं हे एखाद्या लहान मुलासारखं की हे केलं असतं तर आम्ही ते केलं असतं आणि हे झालं असतं तर हे झालं असतं, याला काही किंमत नाही. तुमची हिंमत झाली नाही, तुम्हाला पडण्याची भीती होती. राहुल गांधींना असं वाटलं का प्रियंका गांधी पहिल्यांदाच उभ्या राहतील आणि सात आठ दहा लाखांनी पडतील, याची भीती तुमच्या मनामध्ये होती. आणि लोकसभेची निवडणूक पाच वर्षांनी परत येणारच आहे. तुम्ही परत पाच वर्षांनी सुद्धा जर नरेंद्र मोदी राजकारणात असले तर त्यांच्या समोर उभे राहू शकतात. संधीचं सोनं करायचंय तुम्हाला, नरेंद्र मोदींना तुम्हाला हरवण्याची इच्छाच आहे. आणि असलेच नरेंद्र मोदी राजकारणात तर दोघं दोघं लढून पहा, प्रियंका गांधी लढा आणि राहुल गांधींनी लढावं. काही कोणाला मना केलेलं नाही. हा फक्त लोकांच्या मनामध्ये एक भ्रम तयार करायचा, आम्ही असतो तर, आम्ही तमका असतो तर.
एकदा उभं राहूनच पहा, खात्री करून घ्या. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.